माय माऊली विचार मंथन, विचारांचे करूया ग्रंथन. माईरत्न अलका एकच विचार. मी आज गुरुभजन म्हणत आहे. माझे नाव अलका हेमंत सोंजे, सासर मालेगाव सटाणा नाका मित्रनगर, माहेर मालेगाव सटाणा नाका बोरशेनगर. धन्य तुझी गुरुकरणी, नारळाच्या आत पाणी. धन्य तुझी गुरुकरणी, नारळाच्या आत पाणी. नारळ आहे दगडावानी, त्यात निघे गोड पाणी. नारळ आहे दगडावानी, त्यात निघे गोड पाणी. तुळशीचे लावू रोप, दारी उभे संत लोक. तुळशीचे लावू रोप, दारी उभे संत लोक. धन्य तुझी गुरुकरणी, नारळाच्या आत पाणी. धन्य तुझी गुरुकरणी, नारळाच्या आत पाणी. नारळ आहे दगडावानी, त्यात निघे गोड पाणी. नारळ आहे दगडावानी, त्यात निघे गोड पाणी. तुळशीला घालू ओटा, विघ्न जातील बारा वाटा. तुळशीला घालू ओटा, विघ्न जातील बारा वाटा. धन्य तुझी गुरुकरणी, नारळाच्या आत पाणी. धन्य तुझी गुरुकरणी, नारळाच्या आत पाणी. नारळ आहे दगडावानी, त्यात निघे गोड पाणी. नारळ आहे दगडावानी, त्यात निघे गोड पाणी. तुळशीला घालू पाणी, विघ्न जातील रान राणी. तुळशीला घालू पाणी, विघ्न जातील रान राणी. धन्य तुझी गुरुकरणी, नारळाच्या आत पाणी. धन्य तुझी गुरुकरणी, नारळाच्या आत पाणी. नारळ आहे दगडावानी, त्यात निघे गोड पाणी. नारळ आहे दगडावानी, त्यात निघे गोड पाणी.
धन्य तुझी गुरु करणी, नारळाच्या आत पाणी. धन्य तुझी गुरु करणी, नारळाच्या आत पाणी. नारळ आहे दगडावानी, त्यात निघे गोड पाणी. नारळ आहे दगडावानी, त्यात निघे गोड पाणी. तुळशीला लावू कुंकू, दारी उभी संत सकू. तुळशी लावू कुंकू, दारी उभी संत सकू. धन्य तुझी गुरु करणी, नारळाच्या आत पाणी. धन्य तुझी गुरु करणी, नारळाच्या आत पाणी. नारळ आहे दगडावानी, त्यात निघे गोड पाणी. नारळ आहे दगडावानी, त्यात निघे गोड पाणी. तुळशीला घालू फेरी, आलेलं विघ्न दूर करी. तुळशीला घालू फेरी, आलेले विघ्न दूर करी. धन्य तुझी गुरु करणी, नारळाच्या आत पाणी. धन्य तुझी गुरु करणी, नारळाच्या आत पाणी. नारळ आहे दगडावानी, त्यात निघे गोड पाणी. नारळ आहे दगडावानी, त्यात निघे गोड पाणी. तुळशीला लावू दिवा, आशीर्वाद द्याना देवा. तुळशीला लावू दिवा, आशीर्वाद द्याना देवा. धन्य तुझे गुरु करणी, नारळाच्या आत पाणी. धन्य तुझे गुरु करणी, नारळाच्या आत पाणी. नारळ आहे दगडावानी, त्यात निघे गोड पाणी. नारळ आहे दगडावानी, त्यात निघे गोड पाणी. धन्यवाद.